उजास आणि पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट आणि स्वयंसेवकांच्या सहकार्याने 16 ते 25 वयोगटातील सुमारे 1000 तरुणींना मासिक पाळीच्या आरोग्य आणि स्वच्छतेबाबत जनजागृती करणाऱ्या वॉल पेंटिंग उपक्रमात सहभागी करून घेण्यात आले. मासिक पाळीशी संबंधित मिथक आणि गैरसमजांना आव्हान देण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. उजास हा आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टच्या अद्वैतेश बिर्ला यांच्या पुढाकाराने राबवण्यात येणारा उपक्रम आहे. पुण्याच्या आजूबाजूच्या ग्रामीण आणि निमशहरी भागात विविध क्षेत्रात प्रगती झाली असली तरी मासिक पाळीशी संबंधित गैरसमज प्रचलित आहेत. त्यामुळे मुलींमध्ये शाळेत गैरहजर राहण्याचे प्रमाण वाढतंय. मासिक पाळीबाबतच्या आरोग्यविषयक जागरूकतेचा अभाव, कलंक आणि सॅनिटरी प्रोडक्ट्सच्या अपुऱ्या उपलब्धतेमुळे भारतात दरवर्षी सुमारे 23 दशलक्ष मुली शाळा सोडतात, असे संशोधनात आढळले. विद्यार्थी आणि स्वयंसेवकांनी कॉलेजच्या बाहेरील भिंतींचे रूपांतर परिवर्तनासाठीच्या कॅनव्हासमध्ये करत मासिक पाळीबद्दलचे मौन भंग करण्यासाठी आणि खुल्या संभाषणांना वाव देण्यासाठी एक साधन म्हणून कलेचा वापर केला.
आज आपण इकडे विमेन्स डे आहे, 8 मार्चचा विमेन्स डेचा प्रोग्राम अशा पद्धतीने सेलिब्रेट करायचा विचार केला आहे, जिकडे आपण बेसिकली आर्ट एक्सप्रेस म्हणून हा प्रोग्राम केला, जिकडे बऱ्याच स्टुडंट्सना आणि माझ्याबरोबर ज्या प्रिन्सिपल आहेत त्यांच्या कॉलेजला येऊन menstrual health and hygiene या टॉपिकला जिकडे बोललं जात नाही, जिकडे खूप लोकांना बोलायला लाज वाटते किंवा भीती वाटते, अशा एका टॉपिकला घेऊन मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करायचा होता आणि म्हणून आपण वॉलिंग किंवा आर्ट हे चॉईस केलं. आर्ट याच्यासाठी आपण चॉईस केलं की जेणेकरून आर्ट हे एक माध्यम आहे की आपण ते खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस करू शकू. ते करताना आपण खूप बिनधास्त बिनधास्त त्याच्यामध्ये कलर्स टाकतो आणि ते करता करता आपल्याला समजत जातं की ही खूप नॉर्मल गोष्ट आहे आणि ही आपण तशा घेतली पाहिजे आणि म्हणून आपण आर्टचा वापर केला आहे या मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करायला. वॉल पेंटिंग का, तर वॉलवरती कायम राहील आणि जाता येता बऱ्याच लोकांना याबद्दलची इन्फॉर्मेशन मिळेल आणि ह्याला नॉर्मलाइज्ड करता येईल, याच्यासाठी आपण हा प्रोग्राम केला होता. यातून आपण जवळजवळ 200 व्हॉलंटियर्सना इन्क्लूड करायचा प्रयत्न केला आहे आणि 1000, 1,500हून जास्त स्टुडंट्सना आपण पोहोचवण्याचा हा मेसेज याच्यातून प्रयत्न केला गेला.
PCET संस्थेतर्फे आहे कॉलेज चालू आहे आणि आमचा खूप मोठा कॅम्पस आहे. जेव्हा उजासचे हे सगळे व्हॉलेंटियर्स आमच्याकडे आले आणि त्यांनी अगदीच 2 दिवसापूर्वी आम्हाला म्हटलं की आम्हाला अशी अशी व्यवस्था करायची आहे किंवा असा असा उपक्रम राबवायचा आहे, तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की बऱ्याच मुली आमच्या कॉलेजमध्ये, म्हणजे आमच्याकडे पॉलिटेक्निक कॉलेज आहे, आमच्याकडे मॅनेजमेंट कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आर्किटेक्चर, डिझाईन असं हे कॉलेजचं कॅम्पस आहे आणि इथे राहण्याची पण व्यवस्था आहे मुलींची आणि मुलांची.
ह्या सगळ्यामध्ये जर असा उपक्रम राबवला तर आमच्या मुलींना इतका छान एक म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रोग्रेसिव्ह विचार मांडता येतो आणि तोही एका स्कल्पचरच्या थ्रू. आणि आर्किटेक्चर आणि डिझाईन असल्यामुळं आर्ट हे असतंच असतं आमच्याकडे. त्याच्यामुळे आम्ही लगेच मॅनेजमेंटशी, आमच्या ट्रस्टींशी बोलणं केलं. ट्रस्टी पण आमचे खूप अशा स्तुत्य कार्यक्रमासाठी नेहमीच सहभाग करतात, नेहमीच आम्हाला सपोर्ट करतात आणि त्याच्या थ्रू आम्ही लगेच हा कार्यक्रम राबवायचा प्रयत्न केला आणि सक्सेसफुली राबवलेला आहे. आणि आता तुम्ही बाहेर बघू शकता की हे जसं मॅडम म्हणाले की कॉन्स्टंट ते भिंतीवरती भित्तिचित्र असणारच आहे, तर त्याच्यातून सगळ्यांनाच खूप काही नॉलेज मिळणार आहे आणि हे awe to wow kind of असायला पाहिजे हे सगळ्याच मुलींचं म्हणणं असतं आणि त्याच्यासाठी आम्ही मदत करायचा आमच्या परीने प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही थँकफुल आहोत त्यांच्यासाठी की त्यांनी आम्हाला अप्रोच केलेला आहे.